न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी चार नोव्हेंबरला निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. या कार्यक्रमानुसार नामनिर्देशन पत्रांची छाननी झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निर्णयाविरोधात व्यथित उमेदवाराला जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल करण्याची निवडणूक नियमामध्ये तरतूद आहे आणि त्यानुसारच व्यथित उमेदवाराकडून अपील दाखल केलं जातं. यानुसार उच्च न्यायालयामध्ये काही प्रकरणात याचिका दाखल झाल्या आहेत. या अपिलांवरील निकाल बावीस नोव्हेंबरपर्यंत लागणं आवश्यक होतं, जेणेकरून संबंधित उमेदवाराला त्याचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी कायद्यातील तरतुदीनुसार तीन दिवसांचा कालावधी मिळाला असता आणि त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला वैधरित्या नामनिर्देशित उमेदवाराला निवडणूक चिन्ह वाटप करणं नियमानुसार योग्य ठरलं असतं. मात्र काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या संदर्भामध्ये संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अशा उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी आवश्यक कालावधी न देताच निवडणूक चिन्हाचं वाटप केलं असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेली चिन्ह वाटपाची कार्यवाही नियमबाह्य ठरते. या सगळ्या बाबींचा विचार करता नव्यानं काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतींचा सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार दहा डिसेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस असून आवश्यकता भासल्यास वीस डिसेंबरला मतदान घेण्यात येणार आहे. गोंदिया नगरपरिषद.